माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.
माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.
माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.
माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.
माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.
माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.
माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे. माझ्या मनात खूप खोलवर लपवून ठेवलेलं दुःख मी आता सोडून देत आहे. मी सुरक्षित आहे. आयुष्याच्या प्रवाहात मी आनंदाने वाहत आहे.